नमस्कार मित्रांनो, तर तू ही ने माझा मितवा या मालिकेमध्ये अर्णव ईश्वरी फुलापानांची दारात रांगोळी काढत असतात. ईश्वरी अर्णव झेंडूची फुलं हातामध्ये घेतात. अर्णव म्हणतो, छान, म्हणजे मला जो रंग आवडला तोच तुलाही आवडला. स्ट्रेंज आहे हे. ईश्वरी म्हणते, सर आपल्या बाबतीत प्रत्येक गोष्ट ही स्ट्रेंजच आहे. तुम्ही जितक्या घाईत हा रंग निवडला तितक्या घाईत तुम्ही निर्णयसुद्धा घेता. अर्णव म्हणतो, मिस इंदोर, प्रत्येक गोष्टीमध्ये विचार करण्याला वेळ नसतो. अर्णव रांगोळीमध्ये फुलं टाकतो. ईश्वरी म्हणते, सर इथे रंग भरायचा होता, फुलं नव्हती टाकायची. अर्णव म्हणतो, मिस इंदोर, या फुलांमध्ये सुद्धा रंग आहेच ना, छान दिसतंय हे. ईश्वरी म्हणते, पण सर अहो ही त्यांची जागा नाहीच आहे ना. अर्णव म्हणतो, असं तुला वाटतंय, ती फुलं त्यांच्या जागी अगदी परफेक्ट झाली आहेत, जशी तू या घरामध्ये परफेक्ट आहे तशीच. अर्णव सारखा सारखा ईश्वरीला हिंट देत असतो, तिला सांगण्याचा प्रयत्न करत असतो की ईश्वरी या घरामध्ये अगदी परफेक्ट आहे आणि माझी बायको म्हणून परफेक्ट आहे. तो तिला सारखं प्रपोज करण्याचा प्रयत्न करत असतो, विचार करत असतो, पण ईश्वरीला काहीच कळत नाही. ते दोघं गप्पा मारत आनंदाने रांगोळी काढत असतात आणि अर्णवला अंजली आवाज देते. अर्णव आतमध्ये जातो. ईश्वरी तिथेच रांगोळी काढत बसलेली असते. वल्लरी लावण्या तिथे येतात. वल्लरी म्हणते, वा फुलं काय रांगोळ्या काय, घरात आल्यापासून सगळंच बदलायला निघालीस की, बळजबरीची सुनबाई. लावण्या म्हणते, तुझ्यामुळे माझा ए आर पण बदलून गेलाय. ईश्वरी एक गोष्ट लक्षात ठेव, ए आरने तुझ्याशी केलेलं लग्न म्हणजे फक्त आणि फक्त एक ॲडजस्टमेंट आहे, बाकी काहीही नाही आहे. जरा तुझ्याकडे बघ, अगं तू आणि अर्णव काही मॅचच नाही आहे. वल्लरी म्हणते, कुठे तो अर्णव एक मोठा बिझनेसमॅन आणि कुठे तू एका हलवायाची मुलगी. जरा विचार कर, अर्णव तुझ्यासारख्या हलवायाच्या मुलीशी लग्न करेल तरी का? लावण्य म्हणते, आमच्या हळदीचा कार्यक्रम चालू होता, त्या कार्यक्रमातून उठून ए आर डायरेक्ट तुला घरी घेऊन येतो आणि सगळ्यांना सांगतो तू त्याची लग्नाची बायको आहेस. अगं या सगळ्यामुळे मला काय वाटलं असेल याचा विचार तरी केलाय का तू कधी? वल्लरी म्हणते, ईश्वरी तू लावण्याचा नवरा पळवलायस. लावण्य म्हणते, माझं काय चुकलं होतं सांग ना मला. अशी कोणती चूक मी केली होती की ज्यामुळे तू माझी या घरातली सून म्हणून जागा हिसकावलीस? ईश्वरी म्हणते, हे बघा मी तुम्हाला परत एकदा सांगते, मी यात काहीही केलेलं नाही आहे आणि खरंच यातलं मला काहीच माहिती नव्हतं. लावण्या म्हणते, ए गप्प बसा, तू फक्त ए आरवरती लादलं गेलेलं ओझं आहेस. तुझ्यामुळे ए आरला बाहेरच्या जगामध्ये काय काय ऐकून घ्यावं लागतंय ना हे तुला माहितीसुद्धा नाही आहे, तुला त्याची कल्पनासुद्धा नाही आहे. तुझ्यासोबत केलेली ॲडजस्टमेंट त्याला फारच महागात पडली आहे, माहिती आहे तुला हे?
तू फक्त माझं नाही तर अर्णवचं सुद्धा लाईफ डिस्ट्रॉय करून टाकलेस. हे जे तू गळ्यात मंगळसूत्र घातलंयस ना ते माझं आहे. हे जे कपाळावरती कुंकू मिरवतेस ना ते सुद्धा माझं आहे. ईश्वरीला लावण्याचं बोलणं खूप मनाला लागलेलं असतं. ती उदास होऊन सगळ्याचा विचार करत असते. वल्लरी म्हणते, लावण्या, अर्णवला बायकोऐवजी ओझं मिळालंय, बळजबरीचं मोठं ओझं. काढा बळजबरीच्या सुनबाई, रांगोळ्या काढत बसा, चालू देत तुमचं सगळं हे नाटकं. लावण्या वल्लरी आतमध्ये निघून जातात. ईश्वरीला खूप वाईट वाटतं. ईश्वरी त्या दोघींच्या बोलण्याचा विचार करत राहते आणि रडत असते. ईश्वरी विचार करत पुढे चाललेली असते आणि तिचा पाय रांगोळीवरती पडणार असतो. तेवढ्यात तिथे अर्णव येतो. अर्णव ईश्वरीचा हात धरतो आणि म्हणतो, मी सिंदूर आपण दोघांनी काढले हे, आपण दोघांनी याला सुंदर बनवले. इतक्या सहजासहजी हे सगळं खराब होऊ देणार नाही मी. ईश्वरी अर्णवच्या हातातून आपला हात सोडवून घेते आणि म्हणते, पूजेची तयारी करायची, मी जाते आतमध्ये. ईश्वरी आतमध्ये निघून जाते. तर ईश्वरी इथे रूममध्ये येते. ईश्वरी मनात म्हणते, खरंच बळजबरीचं नातं आहे हे, म्हणजे या नात्याला काहीच अर्थ नाही. या नात्याला काय म्हणता येईल? जिम्मेदारी, समझोता की ओझं? या सगळ्यावरती माझा काय हक्क आहे? ही आलिशान दिवाळी, हा आनंद, हे सगळं त्यांचं आहे. आणि मग मी कोण आहे इथे? फक्त एक मेहमान. पण सर तर अगदी मनापासून सगळं बोलतात, खूप प्रेमाने बोलतात ते माझ्याशी. पण हे प्रेम नेमकं काय आहे? माझ्यावरचं प्रेम आहे का फक्त एक जिम्मेदारी? हे नातं खोटं नाही आहे, पण याला खरं तरी कसं म्हणायचं? मी जर इथून निघूनच गेले तर कुणाला काय कळणार आहे, कुणाला काय जाणवणार आहे माझं इथे नसणं? नाही नाही, हे जग खूप वेगळं आहे, अजनबी आहे माझ्यासाठी. मी इथे फिट नाही बसत. अर्णव सरांसाठी आणि ते बाकी सगळ्यांच्या सुखासाठी मी इथे नसलेलंच बरं आहे. ईश्वरी खूप विचार करते आणि घर सोडण्याचा निर्णय घेते. तर थोड्या वेळाने पूजेची सगळी तयारी झालेली असते. सगळे खाली रेडी होऊन जमा झालेले असतात, फक्त अर्णव ईश्वरी नसतात. अंजली विचारते, अर्णव ईश्वरीला एवढा वेळ का लागतोय? कुठेही राहिले ते अजून? पूजेला फक्त दोन तासाचाच मुहूर्त आहे, दोन तासानंतर नाही करता येणार. वल्लरी म्हणते, काय ना, एवढ्या मोठ्या घराची दिवाळी पहिल्यांदा बघते ना ती, मग एवढ्या मोठ्या घरात एवढे दागिने, एवढ्या साड्या, हे बघून कन्फ्यूज झाली असेल बळजबरीची सुनबाई. तेवढ्यात तिथे अर्णव येतो. अंजली विचारते, अर्णव ईश्वरी कुठे राहिली आहे? तिला लवकर बोलव ना. अर्णव म्हणतो, कुठे राहिली म्हणजे? ती माझ्या आधीच खाली आली ना? अंजली म्हणते, नाही, ती तर खाली आलीच नाहीये. अर्णव म्हणतो, मला वाटलं होतं की ती माझ्या आधी खाली आली आहे पूजेची तयारी करायला, मी तर वरती एकटाच होतो. सगळ्यांना एकदम काळजी लागते. राकेश मनात म्हणतो, इंदोरी जिलेबी खाली आली आणि मला दिसली नाही, असं कसं होऊ शकतं? आकाश म्हणतो, दादा ईश्वरीला फोन लाव. अर्णव म्हणतो, तिचा मोबाईल तर रूममध्येच होता, हे काय मी आत्ता हातात घेऊन आलोय. राकेश म्हणतो, वा, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी गृहलक्ष्मीच गायब म्हणजे? अविनाश, अर्णव यांना वाटतं की राकेशनेच काहीतरी केले, त्यानेच ईश्वरीला गायब केलंय. सगळे ईश्वरीला घरभर शोधायला जातात.
राकेश लावण्या वल्लरीकडे बघतो आणि स्माईल करत विचारतो, तुम्ही बोललात वाटतं तिला काहीतरी छान हा. राकेश सुद्धा ईश्वरीला शोधायला जातो. सगळे ईश्वरीला घरभर शोधतात आणि पुन्हा एकत्र येतात. सगळे म्हणतात नाही, ईश्वरी घरात कुठेच नाहीये. राकेश म्हणतो, ईश्वरीजी गेल्या तरी कुठे न सांगता, आणि ते पण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी. अर्णव राकेशला म्हणतो, जीजू चला दोन मिनटं बाहेर, आपण बाहेर शोधू ना ईश्वरी बाहेर आहे का ते. अर्णव राकेशला बाहेर घेऊन येतो आणि त्याला बाहेर आपटतो. त्याचं डोकं आपटून त्याच्या डोक्यावरती हात ठेवतो आणि म्हणतो, खरं खरं सांग, मी सिंदूर कुठे कुठे गायब केले तू त्यांना? राकेश म्हणतो, अरे मी काहीच केलेलं नाहीये, तू आहेस ना तिचा बॉडीगार्ड, तुला माहिती असायला हवं ती कुठे आहे ते. आणि अर्णव आता मला सोड, तू जर मला सोडलं नाहीस ना तर मी आत्ता आरडाओरडा करेन आणि सगळ्यांना बोलवून घेईन. अर्णव राकेशला सोडतो. अर्णव म्हणतो, खरं खरं सांग कुठे, तू काय केलंयस तिला? राकेश म्हणतो, मी काहीच केलेलं नाहीये, मी शेवटचं बघितलं तेव्हा ती तुझ्या रूममध्ये होती, मला काही माहितीसुद्धा नाहीये. अर्णव म्हणतो, या सगळ्यामध्ये जर तुझा हात असेल ना तर मी तुला सोडणार नाही. राकेश म्हणतो, अरे चिंट्या किती हायपर होतोयस तू, माझ्यावर जरा विश्वास ठेव. अरे मी काहीही केलेलं नाहीये, आणि जर मी तिला काही केलं असतं तर ती गायब झाली तर तिच्यासोबत मी सुद्धा गायब झालो असतो. ही संधी सोडली असती का मी? खरंच सांगतोय तुला, अरे मला सुद्धा दुःखच आहे ती जेव्हा अशी हातातून निसटून जाते ना तेव्हा. आणि काय रे चिंट्या, कुठे गेली ती अचानक? तुझ्यामुळे गेली आहे का घर सोडून? असं काय केलंस माझ्या इंदुरी जिलेबींना तू? अर्णव राकेशला मारतो आणि म्हणतो, हे सगळं जर तुझ्यामुळे झालं असेल ना तर आता दिवाळीचे दिवे नाही लागणार, तर तुझी धिंड पेटवीन मी. राकेश म्हणतो, ए अँग्री यंग मॅन, जा शोध तिला. तुझ्या आधी जर ती मला सापडली ना तर तिच्यासोबत मी दिवाळी साजरा करणार, मग मला काही बोलायचं नाही. जा चल जा शोध जा. अर्णव ईश्वरीला शोधायला जातो. तो बाहेर जातो आणि एका ठिकाणी ईश्वरी त्याला बसलेली दिसते. अर्णव रागाने तिच्याकडे येतो. अर्णव म्हणतो, तू काही वेडीबिडी झाली आहेस का? दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजनाच्या वेळेस अशी बाहेर निघून आलीस, काही वेडी झाली आहेस? ईश्वरी म्हणते, मी जास्त लांब नाही आले. अर्णव तिला प्रेमाने समजवतो. अर्णव म्हणतो, सगळ्यांना घरी तुझी काळजी वाटते, चल घरी पूजा पण करायची. ईश्वरी म्हणते, सर मी तुमच्यासोबत पूजेला बसणं चुकीचं आहे, माझी लायकी नाही तुमच्यासोबत बसण्याची. अर्णव म्हणतो, मी सिंदूर तुला कळतंय का तू काय बोलतेस? ईश्वरी म्हणते, मी बरोबरच बोलते सर, तुमचं घर, तुमचं जग, तुमचं स्टेटस सगळं खूप वेगळं आहे आणि माझं जग खूप वेगळं आहे. तुमच्या या जगामध्ये माझ्यासारखीला जागाच नाही आहे. सगळे म्हणतात ना तुम्ही एक समझोता म्हणून माझ्यासोबत लग्न केलंय, सगळे अगदी बरोबर बोलतायत. मला वाचवण्यासाठी तुम्ही माझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं, मला घरी घेऊन आलात, त्यानंतर रीतसर लग्न केलं. अहो सर, हा सगळा तुमच्या मनाचा मोठेपणा झाला.
पण या सगळ्यावरती माझा हक्क काहीच नाही आहे. माझी जागा ही तुमच्या इथे नाहीच आहे, माझी जागा बाहेर आहे. अर्णव ईश्वरीला म्हणतो, मी सिंदूर, तू जेव्हा हे असं बोलतेस ना तेव्हा मला माझाच राग येतो. मे बी माझ्यामुळेच तुला कळत नसेल की माझ्या नजरेत आपलं नातं काय आहे. ईश्वरी विचारते, सर सांगा आता मला, काय आहे आपलं नातं? अर्णव म्हणतो, ईश्वरी तू अशी निघून आलीस ना तेव्हा मला खूप काळजी वाटत होती. तू कुठे असशील, कशी असशील, काही झालं तर नसेल ना, या काळजीने नुसता कासावीस झालो होतो मी. ईश्वरी म्हणते, साहजिक आहे ना, तुमच्यावरती माझी जिम्मेदारी आहे ना. अर्णव म्हणतो, ईश्वरी वेडीबिडी झाली आहेस का तू? अगं हे सगळं जिम्मेदारीच्या पलीकडचं आहे. जाऊ देत, पण हो आता यापुढे असलं कधीच करू नकोस, समजलं? कधी म्हणजे कधीच करायचं नाहीयेस तू. ईश्वरी अर्णवकडे बघत राहते. एकदम वीज कडाडते आणि ईश्वरी अर्णवचा हात धरते. अर्णव ईश्वरीच्या हातावर हात ठेवतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की पाडव्यानिमित्त ईश्वरी अर्णवला उठणं लावून आंघोळ घालणार असते. ईश्वरी उठणं तयार करते आणि अर्णवला आवाज देते. ईश्वरी पुढे जात असते आणि तेवढ्यात तिचा मागून कोणीतरी हात धरतं. ईश्वरीला वाटतं की अर्णवनेच हात धरलाय. ईश्वरी लाजते आणि म्हणते, सर काय करताय तुम्ही? ईश्वरी मागे वळून बघते आणि तिथे राकेश आलेला असतो. राकेशने हात धरलेला असतो. ईश्वरी राकेशला बघते आणि खूप घाबरते. राकेश ईश्वरीला म्हणतो, याच मुलायम हाताने मला उठणं लावून घ्यायची इच्छा आहे माझी. राकेश ईश्वरीचा हात त्या उठण्यामध्ये टाकतो आणि आपल्या गालाला लावून घेणार असतो. तेवढ्यात तिथे अर्णव येतो. अर्णव राकेशचा हात थांबवतो आणि राकेशला म्हणतो, उठणं लावून घ्यायचं आहे ना? अर्णव राकेशच्या तोंडावरती ती उठण्याची वाटी टाकतो. ईश्वरी म्हणते, सर मला या नराधमाची खूप भीती वाटते. अर्णव म्हणतो, काही घाबरू नकोस, मी आहे, घाबरू नकोस. ज्या हाताने याने तुला स्पर्श केलाय त्याच हाताने आज संध्याकाळी पाडवा संपायच्या आत हा तुझे पाय धुईल आणि हे पहिल्या पाडव्याचं माझ्याकडून तुला गिफ्ट असेल. अर्णव राकेशकडे खूप रागाने बघतो.